सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी यांच्या मठाला भेट दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाला भेट देत हिंदू नववर्षाची सुरुवात केली. या दरम्यान अप्पाजी स्वामी महाराजांचं दर्शन घेत शुभाशीर्वाद घेतले. यावेळी अप्पाजी स्वामी महाराजांनी स्वागत करत लोकसभा विजयासाठी शुभेच्छा दिल्या. अप्पाजी महाराजांच्या आशीर्वादानं हिंदू नववर्षाची सुरुवात प्रसन्न वातावरणानं आणि नव्या ऊर्जेनं झाली. नववर्षानिमित्त सोलापूरच्या विकासासाठी अधिक जोमानं काम करण्याचा संकल्प आमदार राम सातपुते यांनी केला. या प्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शिवपुत्र महास्वामीजी, ॲडव्होकेट योगेश कुरे, बालाजी द्यावरकोंडा तसंच भाविक उपस्थित होते. दरम्यान आमदार राम सातपुते यांनी नीलमनगर येथील नवदुर्गा देवस्थानला भेट दिली. यावेळी नवदुर्गा मातेची आरती करून त्यांनी दर्शन घेतलं. या प्रसंगी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आमदार राम सातपुते म्हणाले की सोलापूरच्या विकासासाठी आपण संकल्प केलेला आहे.